हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. लाडो जय महाराष्ट्र कर. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
तिकडे विराज जेवण करतोय. हे बघा विराज. <laughs> विराज तर नुसता लाजतो, तसं काय मुलगी इतका लाजतो. आता वा आता किती वाजले ग? आता दुपारचे दोन वाजले आणि अजून एक दोन दिवस आहे आम्ही इथे. आता माझी आई येते. आईला म्हटलं तूच मला इकडे भेटायला ये, मी काही तिकडे गावाला येणार नाही, मग तूच ये मला भेटायला इकडं. तर आता ती निघालेली आहे, आता पोहोचले थोड्या वेळामध्ये, कारण की आम्हाला दोन दिवसांनी निघायचं आहे. झाले आता आम्हाला येऊन दोन तीन दिवस झाले आहे. आणि माझे मिस्टर गेले आहे पार्टी करायला. त्यांची इथे मित्र आहे ना भरपूर सारे, तर ते तिकडे गेलेले आहेत. मला म्हटले मी चाललो, सगळ्यांचा सगळ्यांना फोन केला आहे
Thank you. पीऊँ मैं?
थोड़ा सा ही पीना.
आणि एक ठिकाण ठरवलं आहे भेटायचं, तिकडेच ते जेवण करणार आहे माझे मिस्टर आज.
ओके. आपने मुंह लगाया इसको? अरे,
मला म्हटले मी येतो संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.
मुंह लगाया ना आपने इसको?
म्हटलं माझी आई यायची आणि तुम्ही चालले.
क्यों?
नाही म्हटले, म्हणले मी येतो संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.
मेरे मेरे
तर ते येतीलच आता, आता म्हणजे सहा वाजता येतील.
मैं थोड़ा सा पीता हूँ, थोड़ा सा पीता हूँ. सॉरी सॉरी.
नहीं, आपने आपने गंदा मुंह लगाया था नहीं डबल में.
तर आता आई येईल, आई आली का तुम्हाला भेटवते आईला, ठीक आहे? तर हा व्हिडिओमध्ये <laughs> इकडे ही जेवण करतीये.
गिर जाएगा वो, पड़ जाएगा.
<laughs>
व्हिडिओ.
काय आलं? ती सकाळपासून आम्ही आलो जरा जास्त काम पडते आणि मला ती काहीच करून देत नाही. मी तिला म्हटलं मी करते, ती म्हणते नाही बाई मला नाही आवडत. मग कर आता, काय बोलू तिला. <laughs> भांडे घासते म्हणते भांडे घासून देत नाही. स्वयंपाक तिचं तिला तिला आवडतं, म्हणून कर बाई आता मी काय बोलू आता तुला. तर चला आवरतोय आता आम्ही. आता आई येईलच माझी, आई आली का तुम्हाला भेटवते आईला, ठीक आहे? चला. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की तू एवढा पुण्यात जाऊन तू तुझ्या माहेरी नाही गेली, तर माझे मिस्टर मला नाही म्हटले जायला, त्याच्यामुळे मी नाही गेले. आणि साहिलला म्हटले साहिल तू ये भेटायला, तर साहिल पण एवढं लांब नको म्हटलं मम्मी मला, मी नाही येत. आणि साहिलच्या पायाचं कसं आहे तर त्याची जखम पूर्ण भरली आहे, डॉक्टरांनी त्याला छान ट्रीटमेंट केली आहे, तर जखम पूर्ण बरी झालेली आहे साहिलची, काही टेन्शन नाही आहे, ठीक आहे साहिल. तर तो पण नको म्हटला मला, मी नाही येत म्हटलं मम्मी एवढं लांब, कारण गावाला आणि पुणे थोडंसं लांब आहे ना. तर आई म्हणते ठीक आहे मी येते. तर आईलाच बोलून घेतलं आहे. आणि माझे मिस्टर नको बोलले, त्याच्यामुळे मग काय बोलणार आपण, इथपर्यंत आणलं हेच माझं नशीब. <laughs> होय का?
पुण्याला गेलो ते गेल्यावर म्हणजे आम्हाला काय नाही सांगितलं, आम्ही भेटायला आलो असतो की तुला.
<laughs> म्हणती तू गावाला सांगितलं नाही, ते म्हणले असते आम्ही भेटायला आलो, आमच्या गा घरी कोणाला माहिती नाही आहे. आईला म्हणलं तू ये, घरात कोणाला काहीच बोलली नाही आई.
नाही, तुझ्या सरप्रायझर बी म्हणले असते ना, भेटायला
हां हां सबस्क्रायबर. हां
भात आहे का?
भेटायला आलो असतो आम्ही.
<laughs>
आहे ना,
भात
ती म्हणती तुझे सबस्क्रायबर म्हणतील की तू पुण्याला आली तर आम्हाला पण भेटून जा.
थांब देते, वरण काढून मी देते तुला.
आता पण मी कुणा कुणाला भेटणार ना, आणि मग थोडंसं रिस्की वाटतं नाही का भेटणं, किंवा मग मी जिथे येणार आहे तिथे ॲड्रेस देणं हे थोडंसं मला रिस्की वाटतं. त्याच्यामुळं मी जरी तुम्हाला मला भेटायचं असेल, कुणी जर असेल पुण्यामध्ये तर मला तुम्ही कमेंट करा, पुण्यात कोण आहे भेटायचं असेल तर मला कमेंट करा, ठीक आहे?
नहीं, पेन नहीं दिया, नहीं दिया आपने पेन. दो ना.
नहीं, आपने कल मुंह लगाया था.
तर मी असेल तर मी तुम्हाला भेटून जाईन.
कल नहीं लगाया मैंने कल.
हां, तर जाणार आहे दोन दिवसांनी मी आता परत कोलकाताला, मग नाही यायची लवकर मी.
नहीं, कसम से नहीं लगाया. दो ना एक और.
तर अ, चला, तिकडे विराज साहिल बस, विराज आपला गप्पा मारते लाडोबरोबर.
आपने मुंह लगाया मैंने.
विराजचं चाललंय जेवण. आणि आता विराज आजीबरोबरच गावाला जाणार आहे आता. म्हणजे दोन दिवस आईला पण इथे ठेवणार आहे मी आणि विराज जाईल आजीबरोबर. विराज इथून तिकडे गेला का माझ्या गावाला, मग तो अ, तिथून त्याला हॉस्टेलला माझी आई, भाऊजे आई पोहोच करते विराजला. आहे अजून विराज दोन दिवस व्हिडिओमध्ये तुमच्या, तुम तुम्हाला दिसेल अजून दोन दिवस. <laughs> आणि थोडंसं आहे ना व्हिडिओ तुम्हाला ना मी थोडं लेट पोस्ट करते व्हिडिओ, की मला लव लवकर म्हणजे मला काय झालं ना ॲक्च्युली माझ्या इकडे आल्यापासून ना लाईटच नाही आहे इकडं. काय कंप्रेसर का काहीतरी उडालेलं आहे या साईडला, लाईट नाही आहे, मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आहे. काल गेलो तर तिथे मॉलला मॉलला चार्जिंग केलं आणि व्हिडिओ बनवले. त्याच्यामुळे मी घरातून निघताना व्हिडिओ बनवला नाही, माझा मोबाईल स्विच ऑफ होता. आणि मग आता माझ्या बहिणीने जाऊन एका ठिकाणी इन्व्हर्टर आहे तिच्या मैत्रिणीकडं, तिथून माझा मोबाईल चार्ज करून आणला आहे. तेव्हा कुठे मी ते व्हिडिओ बनवते. मला एडिट करायला टाईम नाही मला व्हिडिओ. मग ते बनवायला घेतला तर फोन बंद होऊन जाईल, त्याला टाईम लागतो ना. त्याच्यामुळे सगळे व्हिडिओ तुम्हाला थोडंसं लेट बघायला भेटतात ते. ठीक आहे, तर अं, चला मग येते आई. ठीक आहे, राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. लाडो बोलती है मम्मी कितनी मोटी हो गई, क्या करूँ बेटा फिर मैं?
मम्मी मम्मी आप आप मोटी होने के बाद ना सब लोग आपके ऊपर हंसेंगे.
हाँ
हाँ, आप एक्सरसाइज करते करते हैं ना, हाँ जिम करोगे, हाँ फिर आप तुरंत पतली हो जाओगे.
हाँ ना. हाँ हाँ, सही में?
हाँ सही में पतली हो जाओगे.
ओ, एक्सरसाइज करने से मैं पतली हो जाऊंगी?
हाँ हाँ फिर सब फिर सब आपके ऊपर हंसेंगे नहीं.
हंसेंगे नहीं ना?
नहीं,
हाँ मत बेटा, मुझे पतला होना है बेटा.
पतला होना है, मोटी हो गए आप कितनी.
हाँ ना, हाँ ना. हे बघ कशी दाखवती पोट माझं. पो- पेट को हाथ लगा के बता रही है कितनी मोटी हो गई.
मम्मी देखो, मम्मी आप कितनी मोटी हो गई मम्मी.
हाँ हे बघ. <laughs> हाँ ना बेटा, और क्या करूँ बेटा मैं पतला होने के लिए?
एक्सरसाइज, फिर आपके ऊपर सब लोग हंसेंगे नहीं.
नहीं हंसेंगे ना?
नहीं.
और एक्सरसाइज करूँ मैं?
हम्म
और ठीक है, चलो एक्सरसाइज करो.
पापा ऐसे ऐसे करोगे मम्मी, देखो देखो मम्मी ऐसे ऐसे करने का, फिर ऐसे ऐसे,
कैसे करने के एक्सरसाइज? रुकिए, वो दिखा रही है, रुको. कैसे करने का एक्सरसाइज? हाँ हाँ, और कैसे करने का?
फिर ना फिर ऐसे ऐसे दौड़ने का.
अच्छा, ऐसे दौड़ने का.
हाँ फिर ऐसे करने का, ऐसे करने का,
हाँ. अगं बाई, किती तिला माहिती आहे बघ ना एक्सरसाइज करायचं.
ऐसे ऐसे करने का.
ऐसे करने का बेटा?
हाँ,
ऐसे करने से मैं पतली हो जाऊंगी?
और ऐसे जिम करोगे आप.
ऐसे जिम करोगी?
हाँ पकड़ोगे ऐसे आप.
Thank you बेटा, आपने मुझे कितना अच्छा सिखाया. मैं करूंगी बेटा कल से.
हाँ और और ऐसे और ऐसे और ऐसे घुटना भी तोड़ लेता अपना पैर मार.
हाँ, ऐसा घुटना भी तोड़ने का?
हाँ पैर मारते पैर मारते मारते तोड़ लेना.
ओए हाँ, लाडो की एक्सरसाइज सब लोग सीखिए.
हाँ हाँ और और ऐसे पकड़े ना, हाँ फिर ऊपर इतने जाने का, हाँ फिर जल जाते आप.
हाँ, लाडो का देख लीजिए आप एक्सरसाइज कैसे करना है. हाँ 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 हाँ.
हाँ हाँ और जो है ना, हाँ फिर तुरंत पतली हो जाओगे.
ओ, कितना अच्छा सिखाई बेटा आप. हम्म, तुरंत पतली हो जाऊंगी ना मैं?
हाँ देखो मैं
आहे ना, अं, काय करते बघा, ग्रीन लाईट रेड लाईटचं आहे ना कसं करते बघा. लाडो चलिए आइए.
मम्मी फिर गीले फिर ऐसे फिर ऐसे जीभ निकालने का
हाँ चलो, मैंने रेड ग्रीन लाइट बोला तो आंख बंद करोगी और रेड लाइट बोला तो जबान बाहर निकालोगी.
नहीं.
ठीक आहे. Light, green light, red light, green light, green light, red light, red light, red light, red light, red light, green light, green light, green light, green light, red light, red light, green light, red light, green light, red light, green light, red light, green <laughs> green. <laughs> आली आई माझी. विराज गेला तर रोडपर्यंत आणायला. कोण आलं?
कोण आहे?
कोण आलं?
कोण आहे?
ये ये आतमध्ये ये. लाडू अंदर आइए बेटा.
अंदर आहे, अंदर आहे.
याच्यासाठी शूटिंग.
<laughs> या.
याची शूटिंग चालू असते, माहित नाही का आपल्याला?
<laughs>
लय मोकळं मोकळं वाटतं का बाहेर?
हम्म, बाहेर मोकळंच आहे.
हा.
लाडू.
हम्म. कोण आहे?
मम्मी के मम्मी के मम्मी.
मम्मी की मम्मी, मम्मी की मम्मी आई.
आणि तेरी कोण है? तेरी कोण है?
आपकी कौन है ये?
दो दो मम्मी, आपके मम्मी और आपकी सहेली है.
आपकी मम्मी है. आजी आजी.
आपली आजी.
लय सुधारले गाई दोघी पण तुम्ही लय सुधारल्या.
हा.
चाहिए मुझे.
तब्येत बरं आहे तुमच्या वेळेस जरा सुधारले दोघी पण. <laughs> काय खाता मला तरी सांगा बाई.
काय खातो आम्ही?
तसं तुमच्यासारखी होईल ना म्हणजे मी. हा, मी बसलो आहे जेवण करायला आहे बघा. आई <laughs> बऱ्याच दिवसांनी दिसले असेल आई तुम्हाला. <laughs> आली बघा, दोन दिवस ये म्हटलं भेटून जाय मग. <laughs> जेवती बघा. चला मग बोलते तुमच्याशी. आ गए पप्पा.
दीदी का छाता तो मैं होटल में ही भूला. ये दीदी
अरे यार,
काय को लाने का फिर जान दो ना.
अरे नहीं दीदी.
नवीन आणली. अगं बाई, छत्री हरवते माझ्या नवरा नवीन घेऊन आला.
अरे
काय को लाने का, जाने
और केक
अरे नहीं,
देने का.
और केक भी आया क्या पापा?
अब जरूरत हम लोग को भी है, बारिश हो ही रही है.
हाँ, बारिश.
पापा, केक भी आया क्या मेरा?
नवीन आणली पाय.
काय बाई.
मेरा केक भी आया क्या?
लाडोला.
नवरा छत्री घेऊन गेला, बहिणीची हरवली, त्याच्यामुळे नवीन घेऊन आला. माझ्या नवरा लक्षात राहत नाही, मला माहिती तो विसरणार.
बबल भी है.
एवढे बिस्किट आणले.
ये पकड़ो, हाँ, ये सब्जी है रात को.
बबल.
अरे बबल यहाँ पे क्यों लेके आए आप?
सब्जी लेके आए रात के लिए.
रात को बुलाएंगे ना
संध्याकाळ तो टे तो
ये मैंने
दे, मी ठेवते.
टेन्शन गेलं सकाळ संध्याकाळचं आहे.
दर, मी ठेवते.
हे कोणला?
आणले का तुझे बिस्किट? आईचे बिस्किट आणले.
हे कोणला?
हे काय?
छत्रीची.
अरे दो दो छत्री लेके आए आप?
आ जाओ.
हा, एक लाडोला आणली त्याने.
हा, ती लाडूची आहे का?
हम्म, ये आपल्याला.
ही तुम्हाला आणली.
हम्म.
ही आईला बिस्किट आणले.
बाई.
हा, चलिए अंदर.
नमस्ते.
ठीक है.
इकडे बघा, आई बसली भाजी निवडायला लागली, घेऊन निवडायला आता. <laughs> संसार, अरे संसार संसार.
बाई, करावंच लागणार.
दळायला कुठं जायचं?
दळायला लाईटच नाही आता बघ.
<laughs> लाईट नाहीये, फक्त गहू निवडून ठेवायचे.
हा? कुठंच लाईट नाहीये.
तीन दिवस झाले लाईट नाहीये, <laughs>
जसे जसे ते लक्ष्मी चौकापासून लाईट नाही.
लाईटच नाहीये. ते आता लाडूसाठी, विराजसाठी मॅगी बनवली बघा. लाडू वरती आहे, पप्पांबरोबर बसली आहे. पा लाडू वरती असतात बसलेले. कहाँ गई लाडू? मम्मा क्या लेके आई आपके लिए? देखिए, लीजिए
क्या क्या पता क्या मैगी?
मैगी. आइए, कैसे खाओगी यहाँ पे? वहाँ नहीं गिराना बेटा. चला, मॅगी दिली लाडूला, बसली पप्पांजवळ. उतरायचं मला लय अवघड आहे. विराज व माझी बहीण चालले आहे दळण ठेवायला. बघता ते दळण गिरणी उघडी आहे का म्हटले, जाऊन बघतो. छत्री राहू दे, पीठ सगळं वल्ल होईल छत्री पाऊस आला तर.
पीठ नाही भेटणार लगेच नाही.
नाही, हा ना, लगेच पीठ नाही भेटायचं बाई.
छत्री घे ना.
छत्री घेऊन जा अगं. लाईटीचं ए म, पा पावसाचा काय भरोसा.
ते काढून टाक.
विसरू नको, नाही तर मायनावरून विसरले तू ये विसरून.
नाही बाई, मी रोज नेते की. वर तू गेली ना आई तर झोपन मग जरासं पॅक कर, हवेने लय पडतंय सगळं भांडं.
हा ठीक आहे, जा. तर काल मॉलमध्ये मी गेली होती ना, तर ही पर्स मला आवडली होती, तर मी ही पर्स घेतली काल. खूप छान आहे, लावीची आहे हे बघा. आणि याची प्राईस आहे किती? साडेतीन हजारची आहे.
किती?
इथे तशी ही जी किंमत आहे ना, ही नाही, हिचं डिस्काउंट दिलं आहे साडेतीन हजारची.
एवढे एवढी एवढी साडेतीन हजारची.
साडेतीन हजार. हां, साडेतीन हजारची आहे ती.
बापरे.
ब्रँडची आहे ना ती, मॉलमध्ये घेतली ना. आणि ती मला एकदा घ्यायचीच होती मला चांगली बॅग. मी वर्षातून एक चांगली बॅग घेतच असते.
बरं, चांगले.
चांगली आहे ना? आवडली?
आवडले.
तुला काय वाटलं?
मला वाटलं असं दोन तीनशेची.
<laughs> पप्पा दो सौ दो सौ तीन सौ की होगी उसको लग रहा है.
वो हर साल एक महंगा बैग खरीदती है, बोलती है अगला दो तीन साल तक नहीं मांगूंगी, और फिर छह महीने बोलती है यही आखिरी है.
हा.
हर छह महीने पे, अब दो तीन साल नको.
हा काय?
<laughs>
चांगले आहे बाई.
ती बॅग पण तशी ना ग, त्याचा लोगो वगैरे किती छान आहे. कुठे गेला बाई? हे बघा, इकडे दाखवते तुम्हाला.
साडेतीन हजार म्हणजे काय आहे यार?
हं, ए. नाही, ती ब्रँड आहे आई अशी, ती ब्रँडची आहे ती आई.
ते तुला नाही का? काय माहिती आहे काय काय.
ते बाय काय ब्रँड आहे नीला, हिला काहीच कळत नाही आईला.
पैसे जास्त आहे म्हणून.
आणि स्पेस पण अच्छा है जी, है ना जी?
हम्म.
स्पेस भी बहुत अच्छा दिया है, फिनिशिंग बहुत अच्छा दिया है.
फिनिशिंग बहुत अच्छा है इसका.
त्याला गळ्यात अडकायचं नाही.
बहुत पसंद आई मुझे. है ना, तेरा एक बेल्ट है ना एक्स्ट्रा,
हम्म.
एक्स्ट्रा बेल्ट पण आहे.
बरे.
छोटी ती छोटी.
ती गेली आई दळायला विराजला घेऊन. तिकडे पण लाईट नाही आता, कुठून आणते दळून काय माहिती. लाईटच नाही दोन तीन दिवसापासून ना, त्याच्यामुळे लय प्रॉब्लेम झाला आहे आम्हाला. आम्ही आलो आणि लाईट गेली, काहीतरी डीपी उडालेला इकडं. तर तेच म्हणलं आजचा व्लॉग व्लॉग असंच आई आली म्हणलं तुम्हाला पण दाखवावा, आईला बोलून घेतलं. <laughs> तर एवढा काही खास व्हिडिओ नव्हता आजचा, पण तरी मी बनवला, तुमच्यासोबत शेअर करते आहे. आवडला तर लाईक करा, शेअर करा. <laughs> ठीक आहे. तर चल मग काय बोलायचं आहे काही
हं?
तुला? काय बोलायचं का?
नाही बाई, काय बोलू आता? काय बोलू मी?
<laughs> तर आता आहे आई दोन तीन दिवस इथे थांबल, मी पण आहे अजून दोन तीन दिवस ना. तर मग तिला बसून देईन आणि आम्ही तसंच जाऊ मग स्टेशनला. ठीक आहे, चला मग बाय बाय कर.